म्हणजे अवंतिका असो, अवघाची संसार असो किंवा हिंदीमधली पवित्र रिश्ता असो, तेजश्री मी असे आम्ही वॉकला चाललेलो असतो आणि समोर सुबोध भावे राजवाडे, समर राजवाडे त्याच्या बाउन्सरसहित त्याच्या आजूबरोबर असतो. <clears throat> आणि बसल्या बसल्या तिथं कट्ट्यावर गप्पा मारता मारता ती म्हणाली, म्हणजे अंकिता लोखंडे असो, प्रिया मराठे असो, प्रार्थना बेहेरे असो किंवा मधुराणी गोखले असो आणि आता तेजश्री प्रधान, तर जा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार, झूमने लगेगा आसमान.
नमस्कार, KalaKattaमध्ये मी भावना शिंदे तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. झी मराठी वाहिनीवर एक नवी मालिका आपल्या भेटीला येत आहे, वीण दोघातली ही तुटेना. आणि माझ्यासोबत आहेत आपले लाडके कायम बाबा सासरे जे साकारत असतात ते किशोर सर. सर, खूप खूप स्वागत आहे, कसे आहात?
मी मस्त आहे. माझ्या सर्व प्रेक्षकांना मनापासून नमस्कार. आपण आजपर्यंत माझ्यावर खूप प्रेम केलं, खूप प्रेम केलं आणि असंच आता या वीण दोघातली ही तुटेना या सिरियलवर सुद्धा कराल, माझ्या कामावर कराल हे अशी अपेक्षा नाही, तर मला तशी खात्री आहे. आपल्याबरोबर येताना म्हणजे आपल्या भेटीला पुन्हा येताना खूप छान वाटतंय मला, खूप मनापासून आनंद होतोय, मनस्वी आनंद ज्याला आपण म्हणू. पुन्हा तुमचं आमचं प्रेक्षकांचं आणि कलावंताचं नातं एक घट्ट घट्ट होत राहणार आहे. आणि भेटूया लवकरच अकरा तारखेपासून रोज साडेसात वाजता फक्त झी मराठीवर.
मी सुरुवातीला जसं म्हटलं की तुम्ही कायम लाडके बाबा किंवा सासरे असता, आता तर तुम्ही प्रेक्षकांच्या लाडक्या नायिकेचे बाबा साकारतायत आणि आम्ही थोडीशी झलक पाहिली, फार गोड होती. कशी आली ही भूमिका, हे बाबा तुमच्यापर्यंत कसे पोहोचले? मी पकडते सर.
खरं तर याच्यामध्ये बराच काळ गेला, मध्ये मी चारधाम पण करून आलो आणि मग आल्यानंतर मग पुन्हा तोपर्यंत हे प्रकरण मिटलं होतं असं माझ्या दृष्टीने मी ठरवलं होतं. पण काय झालं मला माहीत नाही, पुन्हा हे माझ्याकडे आलं आणि मला असं वाटतं की झी से मा झीशी माझं खूप जुनं नातं आहे. म्हणजे अवंतिका असो, अवघाची संसार असो किंवा हिंदीमधली पवित्र रिश्ता असो, पण झीनी कदाचित मला असं वाटतं की त्यांनीच मला अप्रोच करायला सांगितलं असावं असं वाटतंय मला. आणि झालं शेवटी कसं असतं, कलावंताच्या बाजूनी पडद्यावरचं किंवा छोटा असेल मोठा असेल तुमचं काम बोलत असतं, तसं झालं असावं असं मला वाटतंय. काही का असेना पण तुमची आणि माझी भेट होती आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. तर अशा फिरून फिरून हे प्रोजेक्ट माझ्याकडे आलेला होता, अशा पद्धतीनं तो आला. आणि तुम्ही मगाशी म्हणालात की एका लाडक्या हिरोईनचे तुम्ही पुन्हा बाबा होणार आहात.
तुम्हाला एक गंमत सांगतो, आता हे विषय इकडून आला म्हणून. परवा आम्ही मरीन लाईन्सला एक सीन करत होतो याच सिरियलमधला. तेजश्री, मी असे आम्ही वॉकला चाललेलो असतो आणि समोर सुबोध भावे राजवाडे, समर राजवाडे त्याच्या बाउन्सर सहित त्याच्या आजूबरोबर असतो. <clears throat> आणि बसल्या बसल्या तिथं कट्ट्यावर गप्पा मारता मारता ती म्हणाली, बाबा तुम्ही इंडस्ट्रीतल्या सगळ्या सुंदर मुलींचे बाबा किंवा सासरे आहात हो, हे कसं काय तुम्हाला जमतं, असं ते म्हणाले. म्हणजे पवित्र रिश्तापासून म्हणजे अंकिता लोखंडे असो, प्रिया मराठे असो, प्रार्थना बेहेरे असो किंवा मधुराणी गोखले असो आणि आता तेजश्री प्रधान, तर तिच्याकडून हे आलं होतं की इंडस्ट्रीतल्या सगळ्या सुंदर मुलींचे तुम्ही बाबा आहात म्हणून आवडते. तर ते असं हे झालं, त्याचं हे असं उत्तर आहे खरं तर. आणि सुदैवानं ते माझ्याकडे आलं, <laughs> त्याबद्दल झीचे धन्यवाद.
पण स्क्रीनवर बाबा साकारताना तुमच्यातले बाबा कसे समोर येतात?
तुम्हाला खरं सांगू का, म्हणजे ऑफ the camera की मला एक मुलगी आहे, एकच मुलगी आहे आणि त्यामुळं माझं तिचं नातं खूप घट्ट आहे. आणि ते प्रेम जे मी करतो किंवा ती माझ्यावर करते तेच आमचं स्क्रीनवर येतं, बाकी असं वेगळं खरं तुम्हाला सांगतो काही येत नाही. आणि मुलीचा ओढा हा वडिलांकडे जास्त असं असं म्हणतात आणि वडिलालाही मुलीची खूप काळजी असते. तेच पडद्यावर सुद्धा, मग पडदा असो, जीवनाचा पडदा असो किंवा स्क्रीनचा पडदा असो, ते सेम तसं दिसणार.
आणि आता आपला इंटरव्ह्यू सुरू व्हायच्या आधी सर असं म्हणाले की मी एखादी मालिका धरली की मग ती पाच वर्ष चालतेच, तर मला वाटतं ही मालिका सुद्धा पाच वर्ष चालणार आहे, यासाठी तुम्ही रेडी आहात ना?
खरंय खरंय तुमचं. मी ज्या ज्या मालिका केल्या त्या बराच म्हणजे प्रदीर्घ चाललेल्या आहेत. मग ती पवित्र रिश्ता असो, अवंतिका असो किंवा तुमचा अवघाची संसार असो झीवरच्या आणि इतर चॅनलवरच्या सुद्धा तुम्ही पाहिलेल्या आहेत. तसंच आता बघूया, आणि त्या त्याहीपेक्षाही जास्त कदाचित रेकॉर्ड रेकॉर्ड होत होत चाललेलं आहे. तर आणखीन हे मोठं रेकॉर्ड होण्याची सुद्धा शक्यता नाकारता येत नाही. पाच वर्षापेक्षा सुद्धा जास्त जाऊ शकते. गॉड नोज म्हणण्यापेक्षा तुम्ही प्रेक्षक नोज जास्त महत्त्वाचं आहे, कारण हे सगळं तुमच्यावर अवलंबून आहे. तुम्हाला आम्ही आवडलं तर तुम्ही आमच्यावर प्रेम करता, तुम्ही बघत राहता आणि आपोआप ती पाच सहा वर्ष काय आणखीन पुढे सुद्धा चालू शकते. कदाचित ही मालिका रेकॉर्डसुद्धा करू शकेल आजपर्यंत, असं सुद्धा होऊ शकतं आणि तसं व्हावं ही माझी मनापासूनची इच्छा आहे.
नक्कीच सर. आणि मालिकेत तुम्ही आणि तुमची लेक म्हणजेच तेजश्री कायम गाणं गात राहणार आहात, तर आपल्या इंटरव्ह्यूचा शेवटसुद्धा एखादा तुमच्या छानशा गाण्याने झालं तर छान वाटेल.
खरं तुम्हाला सांगू का, माझं दुकान आहे येथे चाली बदलून मिळतील. म्हणजे तसा माझा गाण्याचा काही संबंध नाही, पण मी म्हणतो हवं तर. <clears throat> आजा सनम मधुर चांदनी में हम तुम मिले तो वीराने में भी आ जाएगी बहार, झूमने लगेगा आसमां, झूमने लगेगा आसमां, कहता है दिल और मचलता है दिल, मोरे साजन ले चल मुझे तारों के पार, लगता नहीं है दिल यहाँ. खरं तर यहीं पे लगता है दिल.
हां हां वा वा, thank you so much sir. आणि तुमची आणि प्रेक्षकांची वीण घट्ट अजून होऊ देत याच शुभेच्छा. Thank you so much.
Thank you, thank you very much. खूप खूप धन्यवाद.